जो कायदा संघटित गुन्हेगारी करून आर्थिक फायदा मिळवण्यासाठी लावला जातो, त्याचबरोबर अशा पद्धतीचा कायदा लावल्याच्या नंतर अटकपूर्व जामीनसुद्धा मिळत नाही. त्याचबरोबर यामध्ये किती वर्षांची शिक्षा अंतर्भूत असते, तर ती कमीत कमी 5 वर्ष, जास्तीत जास्त जन्मठेप. यामध्ये दंड काय असतो, तर कमीत कमी 5 लक्ष रुपये आणि आरोपींची संपूर्ण संपत्ती जप्त करण्याचे अधिकारसुद्धा प्रशासनाला प्राप्त होतात. अशा पद्धतीचा मोक्का हा कायदा संतोष देशमुख खून प्रकरणातील जे आरोपी होते त्यांच्यावरती लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीच्या अपडेट तुमच्यापर्यंतही पोहोचलेले असतील. मात्र हा मकोका किंवा मोक्का हा नेमका कायदा नेमका काय आहे, त्यामध्ये कुठली कलमं असतात, कुठल्या तरतुदी असतात, कुठले जास्तीचे अधिकार पोलीस प्रशासनाला मिळतात आणि कशा पद्धतीची शिक्षा या गुन्हेगारांना जास्त कठोरातली कठोर शिक्षा मिळू शकते, याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. <clears throat> मित्र हो, मोक्का हा जो लावण्याची मागणी केली जात होती ती अखेर मान्य करण्यात आलेली आहे आणि संतोष देशमुख खून प्रकरणातील जे 7 आरोपी आहेत प्रमुख मुख्य वाल्मिक कराड सोडता, वाल्मिक कराड हा वेगळ्या गुन्ह्यामध्ये आहे, मात्र खून प्रकरणामध्ये जे जे आरोपी आहेत त्या सर्व आरोपींवरती मोक्का लावण्यात आलेला आहे. ते आरोपी कुठले आहेत हे मी परत परत सांगण्याची गरज नाही, त्यांची नावं तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत. मात्र ज्या पद्धतीने संघटित गुन्हेगारी असेल, एक टोळी असेल आणि टोळी जर कार्यरत असेल आणि अशा पद्धतीने संघटित गुन्हेगारी करून <clears throat> काही आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न झालेला असेल तर अशा आरोपींवरती मोक्का लावण्यात येतो, जो साधारणपणे 2 वर्षापूर्वी पुण्यामधील अनेक गुन्हेगारांच्या विरोधात लावलेला होता. हे कलम लावण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याचा फायदासुद्धा गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी झालेलं होतं. आता मोक्का याचा खरा उच्चार जो आहे तो मकोका असा आहे. त्याचं स्पेलिंग जे आहे MCOCA, MCOCA म्हणजे मकोका अशा पद्धतीचा त्याचा उच्चार आहे. साधारणपणे उच्चारणाला सोपं जावं म्हणून त्याचा उच्चार साधारणतः मोक्का असा केला जातो. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा 1999. होय, मी हे परत उच्चारतोय, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा 1999. 1999 पासून महाराष्ट्रातील अशा पद्धतीने संघटित गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी अशा पद्धतीचा कायदा किंवा अधिनियम लागू केला गेलेला आहे आणि तेव्हापासून अनेक व्यक्तींच्या विरोधात, अनेक टोळ्यांच्या विरोधात अशा पद्धतीने मोक्का लावल्याच्या नंतर त्या टोळ्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत किंवा त्या टोळ्या मोडकळीस आणण्यात आलेल्या आहेत आणि त्यातल्या गुन्हेगारांना ही कठोरातली कठोर शिक्षासुद्धा झालेली आहे. आता याच्यामध्ये वेगळं असं काय आहे, तर वेगळं असं आहे की पोलीस प्रशासनाला किंवा SIT असेल किंवा इतर तपास यंत्रणा असतील, CID असेल, या सर्वांना तपासासाठी जास्तीचा कालावधी यामध्ये मिळू शकतो. तो किती मिळू शकतो, तर तो 6 महिन्यांचा कालावधी जास्तीचा मिळू शकतो, मिळतो.
6 महिन्यांचा याचा अर्थ 180 दिवस पोलीस प्रशासन अधिकचा तपास करू शकतं किंवा त्याची पाळंमुळं शोधू शकतं. कमी कालावधीमध्ये तपास व्यवस्थित जर होत नसेल तर जास्तीचा कालावधी या मोक्का कायद्याअंतर्गत दिला जातो. तो किती दिवसांचा दिला जातो? तर तो 180 दिवसांचा दिला जातो. साधारणपणे जे नॉर्मल गुन्हे असतात किंवा इतर जे गुन्हे असतात त्यामध्ये हा कालावधी 90 दिवसाचा असतो आणि 90 दिवसामध्ये सर्व तपास करून अशा पद्धतीनं एक आरोपपत्र आरोपींच्या विरोधात सादर करायचं असतं. मात्र मोक्का अंतर्गत हा कालावधी वाढवून मिळतो आणि तो एकूण 180 दिवसाचा असतो. 180 दिवसात पोलीस प्रशासनाने किंवा SITने किंवा CIDने या संपूर्ण यंत्रणांनी संपूर्ण तपास करून एक आरोपपत्र सिद्ध दाखल करायचं असतं आणि त्यासाठी कालावधी 180 दिवसांचा असतो. दुसरं असं आणि महत्त्वाचं कलम असं आहे की त्यामध्ये आरोपींना तोपर्यंत कुठलाही जामीन मिळत नाही. जी भीती होती की जो त्यांना जे रिमांड मिळालेलं होतं किंवा ज्या पद्धतीनं PCR मिळाला होता तो 14 दिवसांचा मिळालेला होता आणि 14 दिवसानंतर कदाचित हे आरोपी बाहेर तर येणार नाहीत ना, ही सुद्धा एक भीती होती. मात्र ती भीती आता बाजूला होऊ शकते, दूर होऊ शकते आणि या आरोपींचा जामीन आता फेटाळला जाऊ शकतो. हे आरोपी तोपर्यंत जोपर्यंत तपास सुरू आहे तोपर्यंत या आरोपींना कसलाही जामीन मिळणार नाही. अशा पद्धतीचं हे कलम मोक्का अंतर्गत आहे आणि मोक्का अंतर्गत आता या आरोपींना कसल्याही पद्धतीने जामीन मिळणार नाही. त्याचबरोबर अटकपूर्व जामीनसुद्धा त्यांना सादर करता येणार नव्हता. मात्र यातील जवळपास सगळे आरोपी आता पकडलेले आहेत, एक सोडता कृष्णा आंधळे हा बाहेर आहे आणि तो कृष्णा आंधळे सुद्धा आता अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही. त्याचा अधिकार आता हिरावून घेतला जाईल, तो मोक्का अंतर्गतच हिरावून घेतला जाणार आहे. त्याचबरोबर याच्यामधलं अजून एक कलम आहे की हे जे संघटित गुन्हेगारी आहे, हे जे आरोपी आहेत, 7 आरोपी आहेत जे पकडलेले आहेत, आतमध्ये आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत, यातील एका जरी आरोपीने एक कबुली जबाब दिला की आमच्या हातून असं काहीतरी घडलेलं आहे, अशा पद्धतीनं जर कबुली जबाब जर दिला तो कबुली जबाब ग्राह्य धरला जातो आणि तो सर्वांच्या विरोधात लावला जातो. सगळे आरोपी त्या अंतर्गत येतात आणि जो कबुली जबाब ज्या ज्या गोष्टी त्यांना कबूल केलेल्या आहेत किंवा कबूल करेन त्या ग्राह्य धरल्या जातात. इतर जे गुन्हे असतात त्यामध्ये अशा पद्धतीने कबुली जबाब ग्राह्य धरण्यात येत नाही आणि तो सर्व आरोपींच्या विरोधात सुद्धा ग्राह्य धरण्यात येत नाही. मात्र <clears throat> MCOCA अंतर्गत अशा पद्धतीने जे सह आरोपी आहेत त्यातील एका जरी आरोपीने कबुली जबाब दिला आणि जे घडलेलं आहे त्याबद्दल कबुली दिली की आमच्या हातून अशा अशा गुन्हे घडलेले आहेत तर ते ग्राह्य धरले जातात. हे सुद्धा या कायद्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे जे इतर कायद्यामध्ये नसतं. त्याचबरोबर अशा पद्धतीने जरी कबुली जबाब दिला आणि त्यांच्यावरती लागू केला तरी असे कुठले कुठले गुन्हे असतात की ज्यांच्या विरोधात अशा पद्धतीनं मकोका लावला जातो किंवा मोक्का हा कायदा लावला जातो? तर त्यात प्रामुख्याने जर हप्ता वसुली चा प्रकार जर झालेला असेल तर मकोका लागू शकतो. त्याचबरोबर खंडणीचा प्रकार जर घडलेला असेल तर त्यांच्या विरोधातही मकोका लागला जाऊ शकतो. अपहरणाचे काही प्रकरण असतील, सुपारी देणे, खून करणे, अंमली पदार्थाची तस्करी असेल, संघटित गुन्हेगारी असेल, टोळी असेल, टोळी चालून काही आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न झालेला असेल, आता मी जेवढ्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्यांच्या विरोधात मोक्का लावला जाऊ शकतो. अर्थात या पद्धतीनं जर बोलायचं जर झालं तर मग वाल्मिक कराडच्या विरोधातही मोक्का लावायला हवा होता. मात्र FIR 2 आहेत आणि त्यातील एका FIRमधील जे गुन्हेगार आहेत, विशेषतः जे खून प्रकरणातील गुन्हेगार आहेत, संतोष देशमुख यांच्या खुनाचे जे आरोप ज्यांच्यावरती आहेत त्या सर्वांच्या विरोधात मोक्का लावलेला आहे, मोक्का हे कलम लावलेलं आहे. मात्र वाल्मिक कराड हा खंडणीच्या आरोपामध्ये आहे, त्याचं FIR हा वेगळा आहे, त्यामुळे अजून तरी वाल्मिक कराडवरती अशा पद्धतीनं मोक्का लावल्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही. मात्र इतर सर्व आरोपींच्या विरोधात मोक्का लावलेला आहे आणि मोक्कामध्ये नेमकं काय काय आहे तेच आपण आत्ता शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. आता दुसरं अजून एक कलम याच्यामध्ये असं आहे की एखादा आरोपी आहे आणि त्या आरोपीवरती 10 वर्षात 2 वेळा आरोपपत्र जर दाखल असेल, होय मी परत उच्चारतोय की एखादा आरोपी आहे त्या आरोपीवरती सलग 10 वर्षामध्ये सलग 2 वेळा जर आरोपपत्र दाखल झालेला असेल तर अशा व्यक्तीच्या विरोधात मोक्का लावला जातो. आणि जे तुम्ही पाहिलेलं असेल की हे जे 7 आरोपी आहेत त्या 7 आरोपींमध्ये अनेकांवरती वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेळा गुन्हा दाखल झालेला आहे. दोनदाच नव्हे तर तो 3-3, 4-4, 7-7 वेळा एका एका व्यक्तीवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, तेव्हा त्यांच्या विरोधात मोक्का लावलं हे साहजिक होतं आणि तो मोक्का हा लावलेला आहे. त्यानंतर <clears throat> यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना <clears throat> जामीन मिळण्याची तरतूद नाही. <clears throat> जामीन न देण्यासाठी सुद्धा एक कारण आहे. जामीन न मिळून देणं हे यासाठी महत्त्वाचं आहे की ती लोकं जी टोळी चालवत आहेत ती टोळी त्या कालावधीमध्ये मोडकळीस यावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि जर जामीनच जर मिळाला नाही तर तोपर्यंत जोपर्यंत यांची शिक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना कसलाही जामीन मिळत नाही किंवा शिक्षा मिळत नाही तोपर्यंतही तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना जामीन मिळत नाही आणि तोपर्यंत ही टोळी मोडकळीस येते. टोळी मोडकळीस यावी म्हणूनच या लोकांना जामीन नाकारला जातो, हेही यातील वेगळं कलम आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने जर मोक्का लावला आणि मोक्क्यातून जर हे आरोपपत्र सिद्ध झालं, जर त्यांच्यावरती जे आरोप आहेत ते जर सिद्ध झाले तर त्यांना कुठल्या शिक्षा मिळू शकतात ही सुद्धा गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तर त्यामध्ये या लोकांना किमान 5 वर्षाची शिक्षा मिळू शकते आणि जास्तीत जास्त जन्मठेपही होऊ शकते. त्याचबरोबर त्यांचा गुन्ह्याचा स्वरूप किती गंभीर आहे त्यानुसार त्यांना वेगवेगळ्या शिक्षा दिल्या जाऊ शकतात. मात्र कमीत कमी 5 वर्ष ते जास्तीत जास्तीत जास्त जन्मठेप अशा पद्धतीचा गुन्हा किंवा अशा पद्धतीची शिक्षा या गुन्हेगारांना दिली जाते. हे सुद्धा मकोकाचं एक वेगळंपण आहे. मकोकामध्ये किती दंड आकारला जातो तर तो कमीत कमी 5 लक्ष रुपये एवढा आकारला जातो. आणि ज्या पद्धतीने आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे की अनेक गुन्ह्यामध्ये फार कमी दंड आकारला जातो, मात्र मकोकामध्ये शिक्षेचं स्वरूप हे फार कडक आहे आणि याच्यामध्ये किती दंड आकारला जातो तर तो कमीत कमी 5 लक्ष रुपये इतका दंड आकारला जातो. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये जे जे आरोपी आहे त्या सर्व आरोपींची संपत्ती किंवा मालमत्ता ही जप्त केली जाते. होय, या सर्व आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूदसुद्धा या कायद्याअंतर्गत आहे, या कलमाअंतर्गत आहे. आता याच्यामध्ये वाल्मिक कराड याला नेमकं हे कलम का लावलं गेलेलं नसेल किंवा का लावलेलं नाही हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण वाल्मिक कराड याच्यावरती अजूनही खुनाच्या अंगाने तपास सुरू नाही किंवा खुनाच्या आरोपामध्ये वाल्मिक कराडचं नाव अजूनही समाविष्ट केलं गेलेलं नाही किंवा तशा पद्धतीनं काही लिंक जुळते का याबाबतही काही अपडेट पोलीस प्रशासनाने अजून दिलेलं नाहीत किंवा CIDने सुद्धा अशा पद्धतीची माहिती उपलब्ध करून दिलेली नाही, SITनेही अशा पद्धतीची माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. जर वाल्मिक कराडचं नाव खुनाच्या संदर्भाने जर आलं, त्यामध्ये जर समाविष्ट जर झालं तर वाल्मिक कराडवरती सुद्धा मोक्का लावला जाऊ शकतो. मात्र या घडीस आत्ता तरी वाल्मिक कराडवरती मोक्का लावला गेलेला नाही, कारण जे FIR होते ते दोन वेगवेगळे FIR दाखल केले गेले आहेत. आरोप हाही आहे की वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, मात्र त्याचं विश्लेषण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या लोकांनी केलेलं आहे, त्याचा मुद्दा मी आत्ता या ठिकाणी मांडणार नाही. मात्र वाल्मिक कराड याच्यावरती एक वेगळा गुन्हा आहे, खंडणीचा गुन्हा आहे आणि आत्ता मकोका किंवा मोक्का हा जो लावलेला आहे तो फक्त खुनाच्या गुन्ह्यामध्ये जे लोक आतमध्ये आहेत तेवढ्याच लोकांवरती मकोका लावलेला आहे. वाल्मिक कराडवरती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हा गुन्हा लागू शकतो. मात्र तोपर्यंत हे बघणं निश्चितपणे औत्सुक्याचं राहणार आहे की वाल्मिक कराड ही याच्यामध्ये कधी येईल, कशा पद्धतीने येईल, हे सुद्धा औत्सुक्याचं राहणार आहे. तुर्तास माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडत असेल आणि मला सपोर्ट करण्याचीही आवश्यकता आहे तेव्हा विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.